तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी सार्थक मुसमाडे. आज आपण भेटत आहोत परत एका न्यू ट्रेड प्लॅनसोबत. तर मित्रांनो, आत्ता आपले एक्केचाळीस सबस्क्रायबर झाले आहेत, तर लवकरात लवकर पन्नास सबस्क्रायबर करून टाका. जर व्हिडिओला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूया आजचा ट्रेड. तर मित्रांनो, आजचा ट्रेड गोल्डमध्ये प्लॅन केला होता. अंदाजे साडेआठला सकाळी तो प्लॅन झाला होता. साडेआठला एंट्री घेतली, तर तो ट्रेड आपल्या Ema strategy वर आणि ट्रेंड लाईनच्या ब्रेकआउटवर होता आणि तो ट्रेड क्रॉसओव्हर झाल्या झाल्या घेतला, तर त्या ट्रेडचा एस एल चाळीस पिप्सचा आणि टार्गेट एकशे वीस पिप्सचं होतं, म्हणजेच वन is to थ्रीचं टार्गेट होतं. तर आपलं व कंपल्सरी वन is to थ्रीचं टार्गेट असतं. आपण वन is to टूचं टार्गेट घेतो. केव्हा घेतो? तर आपल्याला कन्फर्मेशन न नसेल तेव्हाच वन is to टूचं टार्गेट घेतो. तर आपल्याला आत्ता फुल कन्फर्मेशन होती म्हणून वन is to थ्रीचं टार्गेट घेतलं. तर ट्रेडच्या दोन कॅन्डलमध्येच आपलं वन is to टूचं टार्गेट डन झालं होतं, म्हणजेच ऐंशी पिप्स डन झालते. तर पाच मिनिटाच्या तिसऱ्या कॅन्डलला एकशे दहा पिप्स डन झालते आणि मग कॅन्डलचा व्हॅल्यूम कमी झाला, तर मग होल्डिंग केल्यामुळे फिफ्थ कॅन्डलला, पाच मिनिटाच्या फिफ्थ कॅन्डलला आपलं टार्गेट स्ट्रॉंग बॉडीनी हिट झालं फक्त पंचवीस मिनिट. तर मित्रांनो, काल आपण एक ट्रेड घेतला होता. वन is to थ्रीचंच टार्गेट होतं आणि चाळीस पिप्सचाच एस एल होता, म्हणजेच एकशे वीस पिपचं पण टार्गेट होतं. तर कालच्या ट्रेडचा एस एल हिट झाला होता, त्यामुळे आपण डे क्लोज करून टाकला होता. कन्सिस्टन्सीनुसार आपण परत काही ट्रेड घेतला नाही, कारण न कन्फर्मेशननुसार आणि न ट्रेंड लाईन ब्रेकआउटनुसार किंवा ब्रेकआउट डाऊननुसार तो ट्रेड आपण प्लॅन केला असता तर आपला लॉस होण्याचा परत एक चान्स असता, म्हणजे. आप.